नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोग जाहीर होणार, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची घोषणा बऱ्याच काळापासून चर्चेत आहे. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात आता आठवा वेतन आयोग जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोगाबाबत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन पुढील वर्षी फरवरीमध्ये अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस दरम्यान आठव्या वेतन आयोगाची घोषणा करू शकतात. नवीन वेतन आयोग लागू झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होऊ शकते. जर आठवा वेतन आयोग जाहीर झालाच तर त्याची अंमलबजावणी होण्यासाठी एक ते दोन वर्षेही लागू शकतात. कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये होणार मोठा बदल. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्टवर निश्चित केला जाऊ शकतो आणि असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे अठरा हजार रुपयावरून थेट चौतीस हजार पाचशे साठ रुपयापर्यंत वाढू शकते, जे सुमारे ब्याण्णव टक्क्यांनी वाढणार. तर याचवेळी पेन्शनधारकांसाठीही किमान पेन्शन ही सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये होऊ शकते.